परवा रद्द परवानगी बदल्यावर रद्द कशी केली तो काय पाहिजे गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला अमित शाह हे सांगता कायदा तोडायचं काम अमित शाह सांगता का कायदा तोड म्हणून अरे अमित शाह जी सांगता का कायदा तोळाचा

आपल्याला काय आम्हाला परवानगी भेटली तरी भेटली आपल्याला परवानगी भेटलेली परवानगी भेटताना आम्हाला रद्द कशी केली परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली पोलाच्या अधिकारच रद्द केले तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य नाही का કાયદા માન્ય નહીં લાગુ પાયા પરવાગિકારી તમે અધિકારી પરવાનગી અમારે કાયદા શિકુ નો કા કાયદા તુ તો બસ નિર્માણ કરતા

की दो आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलिसच्या सुरक्षेच्या कारणास्तव गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही म्हणजे परवानगी न भेटत स्टेज सुरू आहे काय वा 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 टाळ्या वाजव भाऊ वा ऐकून माननीय तुम्हाला परवानगी आहे का रद्द करा तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ नाही तुम्ही हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो तुम्ही कसे बोलता मंत्र्यांच्या तुम्ही था कसे बोलता चोवीस तास मंत्र्याची सुरक्षा इथे याणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागण तेवढे ग्राउंड इथे घ्यावं तिथं घ्यावं शकत काय जो त्यांचा विषय त्या पार्टीचा विषय आहे त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलतोय मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी त्याच्या आमची परवानगी चुल्यात गेली आमच्या परवानगीला पण परवानगीचा टेबल ठेवला कशी आला परवानगीचा टेबल ठेवला कशी आला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना साहेब वाचन वाचन परवानगी निघा ना आमची परवानगी असताना आम्हाला युवकाडी देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना परवानगीची गरज नाही परवानगी मी असं एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात परवानगीची गरज नाही असं म्हणजे ते त्यांना कायदा लागू नाही असं मी असं म्हणणार परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल स्टेज उभं करणे असं हो बनवा व्हिडिओ पाठवा व्हिडिओ आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाइव न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल आयकॉन दबायला विसरू नका जय महाराष्ट्र